मुंबईच्या जोगेश्वरी पूर्वेकडे एक धक्कादायक घटना घडलेली आहे. इमारतीचे बांधकाम सुरू असलेल्या चौथ्या मजल्यावरून लोखंडी सळई खाली पडून रस्त्यावरून रिक्षाने प्रवास करणाऱ्या मायलेकीचा गंभीर अपघात झालेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या दुर्दैवी अपघातात आईचा जागीच मृत्यू झालेला असून 6 वर्षाच्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना जोगेश्वरी पूर्वेकडील पश्चिम द्रुतगती महामार्ग लगत असलेल्या सोनारचाळ परिसरात मालकनी डेव्हलपर्स बांधकाम साईटवर घडलेली आहे. शनिवारी संध्याकाळच्या 4च्या सुमारास एक महिला आणि तिची लहान मुलगी जोगेश्वरी स्टेशन रोडवरून मेघवाडीच्या दिशेने रिक्षाने प्रवास करत होती. त्यावेळी पश्चिम द्रुतगती महामार्गाजवळ एका इमारतीचे बांधकाम सुरू असताना त्या बांधकामाच्या ठिकाणाहून चौथ्या मजल्यावरून लोखंडी सळई खाली पडली. ही सळई या मायलेकीच्या प्रवास करत असलेल्या रिक्षावर पडली. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर मुलगी गंभीर जखमी झाली होती, परंतु तिचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमध्ये सुदैवाने रिक्षा चालक सुखरूप वाचलेला आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जोगेश्वरी पोलीस दाखल झाले. अपघातानंतर महिलेला आणि तिच्या मुलीला जवळच्या ट्रामा केअर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते, जिथे महिलेला मृत घोषित करण्यात आलं तर मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. जे बांधकाम डेव्हलपर्स आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशा अनेकांनी मागण्या केलेल्या आहेत. तर तुमच्या कमेंट्ससुद्धा जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता.